शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा या विभागामध्ये प्लॉट व्हिजिट आपण या ठिकाणी करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा मुद्दा की मागच्या आठ दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला की आपण त्या ठिकाणी प्लास्टिक व्हायरससाठी आपण काय कामकाज करू शकतो किंवा काय उपाययोजना करू शकतो. बऱ्याच वेळेस तुमचे पंचावन्न ते साठ दिवसाच्या नंतर प्लास्टिक व्हायरस दिसायला सुरुवात होते. आतमध्ये कुठेतरी फळ पोकळ पडतं, आतल्यात फळ पिवळं पडून सडायला सुरुवात होते आणि ते फळगळ जास्त प्रमाणात होते. झाडामध्ये कुठलंही त्या ठिकाणी तजेलदारपणा राहत नाही आणि अशा वेळेस आपल्याला कामकाज करत असताना नक्की अडचणी तयार होतात. मग आता ही सर्व या कामकाजाविषयी आपले ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील, फवारणी नियोजन असेल, ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
गणेश रामदास इंगोले, राहणार मोहगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
मोठ्याने सांगा, परत एकदा सांगा, पण जोरात सांगा.
गणेश इंगोले, राहणार मोहगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
बरं, आपण किती वर्षापासून मार्गदर्शन घेता?
आज चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष. काय वाटलं एकंदरीत?
एकंदरीत म्हणजे आम्ही पहिले जे लावो त्याच्यापेक्षा भरपूर डबल नफा होत आहे आणि खर्च कमी आहे.
उत्पादन चांगलं वाढलं, बरोबर.
हो.
आता हेच करत असताना याच ठिकाणी तुमचं कृषी सेवा केंद्र आहे, बरोबर?
हां, माझं बळीराजा कृषी सेवा केंद्र.
काय नाव आहे? दोन मिनिटं सांगा एकदा तुमचा मोबाईल नंबर पण सांगा, पत्ता पण सांगा तुमचा.
बडे बळीराजा कृषी सेवा केंद्र आहे आणि खरेदी विक्री संघ अ, च्या कॉम्प्लेक्समध्ये येते आणि माझा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव बावीस पंच्याहत्तर.
भाजीपाल्यासाठी जे औषधं लागतात ते आपल्याकडे उपलब्ध करणं आपलं काम आहे आणि नक्कीच आपल्याकडे इथं नक्कीच प्लॉट वाढतील.
हो हो
प्लॉट वाढल्यानंतर आपल्याला या सर्वांची औषधांची पूर्तता तुम्हाला करणं करणंच, बरोबर.
हो हो जरूर जरूर.
तर शेत शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा जे कामकाज करत असताना आपल्याला औषधांची पूर्तता होणं सुद्धा तितकीच गरजेची असते. बऱ्याच वेळेस अकोला जिल्ह्यामध्ये औषधं बऱ्याच ठिकाणी उपलब्ध होत नाही, परंतु त्यांच्यामार्फत नक्कीच या ठिकाणी औषधं पण उपलब्ध होतील आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण त्या ठिकाणी होईल. आता हे सर्व कामकाज करत असताना प्लास्टिक व्हायरसचा मुद्दा आपण लक्षात घ्या. प्लास्टिक व्हायरस काय येतो? प्लास्टिक व्हायरस येण्यामागची महत्त्वाचे दोन ते तीन कारणं आहेत. त्यामध्ये तुमची पोटॅशची डिफिशियन्सी असेल, फॉस्फरसची डिफिशियन्सी असेल, त्याचबरोबर कॅल्शियम, झिंक म्हणजे जे आपण मायक्रोन्युट्रियंट म्हणतो त्याच्यामध्ये तुमचे मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, याची कमतरता ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस प्लास्टिक व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात येतो. हेच करत असताना आपल्या मुळीकडे म्हणजे आपण जे रूट म्हणतो, रूट डेव्हलपमेंटकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस रूट डेव्हलपमेंट जर कमी असेल आणि जमिनीमध्ये तुमची चुनखडीयुक्त जमीन असेल, जाड जमीन असेल, तर अशा ठिकाणी बऱ्याच अन्नद्रव्यांचं फिक्सेशन त्या ठिकाणी होतं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी आपण विद्राव्य खतांचा वापर करतो तो वापर करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचा ॲग्रीप्लेक्स एक कंपल्सरी प्रत्येक विद्राव्य खत देत असताना एकरी साधारणतः तीनशे चारशे एम एलपर्यंत आपल्याला द्यायचे, किंवा जर आपल्याकडे ते उपलब्ध होत नसेल तर आपण आनंद ॲग्रो कंपनीचं लिग्नोफर्ट ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. या पद्धतीचं जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला जी अन्नद्रव्यांची उपलब्धता आहे ती चांगल्या पद्धतीने झाडामध्ये होईल.
आता याचबरोबर आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून अजून काय उपाययोजना करू शकतो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेटची पन्नास किलोची निवडी घ्यायची. लक्षात घ्या, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, त्याची निवडी आपल्याला घ्यायची. त्यासोबत आपल्याला झिंक सल्फेट पाच किलो, गूळ घ्यायचा आहे तीन ते चार किलोपर्यंत, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे पाच किलोपर्यंत आणि फेरस सल्फेट घ्यायचं आहे पाच किलो. हा डोस आपल्याला एक दोन दिवस भिजत ठेवून नक्की आपण जर ड्रिपच्या माध्यमातून दिला तर आपल्याला नक्कीच अन्नद्रव्यांची पूर्तता चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी होईल. आता लक्षात घ्या, ज्या ठिकाणी तुमची चुनखडीयुक्त जमीन असेल किंवा पाणी धारण क्षमता ज्या जमिनीची चांगली आहे अशा ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून एकरी फॉस्फरिक ॲसिड एकरी दोन लिटर देऊन घ्यायचे. फॉस्फरिक ॲसिड दिल्याच्या नंतर आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम द्यायचे. लक्षात घ्या, कॅल्शियम आणि फॉस्फरसचं त्या ठिकाणी कॉम्बिनेशन होत नाही. फॉस्फरिक ॲसिड देऊन घ्या. फॉस्फरिक ॲसिड दिल्यानंतर एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिट पाणी द्या. पाणी दिल्याच्या नंतर परत एकदा वनिता कंपनीचं जिप्सॉल एकरी पाच लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे, परत अर्धा तास पाणी द्यायचे आणि ते पाणी दिल्याच्या नंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून टॉपकॅल एकरी दोन लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. लक्षात घ्या, टॉपकॅल देत असताना किसान ॲग्रो सायन्सचं कॅल्शियम ऑक्साईड टॉपकॅल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. हे दिल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. आणि जी फेरसची आपण जी तुम्हाला ॲप्लिकेशन दिलेलं राहतं, ह्या फेरसमुळे आपल्याकडे फॉस्फरसची उपलब्धता चांगल्या प्रमाणात होते. ते प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचे आहे. म्हणजे ही अन्नद्रव्यांची पूर्तता आपल्याकडून जर चांगली झाली तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठेही आपल्याला कुठलीही कमतरता किंवा कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता ही सर्व प्लॅस्टिक व्हायरसची चर्चा, परंतु याच्यावरती फवारण्यासुद्धा करणं गरजेचे आहे. आता फवारणी घेत असताना आपल्याला झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढवायची. रोगप्रतिकार क्षमता वाढवत असताना आपल्याला त्या ठिकाणी दोन ते तीन फवारणी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. मी प्रत्येक शेड्यूलमध्ये किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला त्याच्यासाठी फिनिक्स कंपनीचं कोजन पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत एक बुरशीनाशक म्हणजे एंट्रोकॉल पाचशे ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम याच्यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक घेऊन आपण जर फवारणी केली तर नक्कीच झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. किंवा आपण दुसरा ॲप्लिकेशन दुसरा स्प्रे घेत असताना त्याच्यामध्ये आपल्याला स्टिम्प्लेक्स घ्यायचे. लक्षात घ्या, ॲकेडियन कंपनीचं स्टिम्प्लेक्स साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल आणि त्यासोबत आपण मायक्रोन्युट्रियंट म्हणजे तुम्ही कॉम्बिएफ, चांगल्या कंपनीचं कॉम्बिएफ आपण त्या ठिकाणी घ्यायचे. याची जरी फवारणी घेतली तरीही आपली प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून पानांच्या वाट्या त्या ठिकाणी कमी होतील आणि कुठल्याही रोगाला झाड बळी पडणार नाही. आता हेच करत असताना मी तुम्हाला मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण फुल सेटिंग, झाडाचा फुटवा हे सर्व व्यवस्थित पद्धतीने असेल, झाडाची रोगप्रतिकार क्षमता झाडात चांगली असेल तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये कुठलीही अडचण येत नाही. आज हजारो शेतकऱ्यांनी आपल्याकडे प्लॉट बुकिंग केले. आज अकोला जिल्ह्यामध्ये बरेचसे प्लॉट बुकिंग झालेले आहे. आता हे सर्व प्लॉट बुकिंग करत असताना शेतकऱ्यांनी ही काळजी घ्या की आपण प्लॉट बुकिंग केल्यानंतर आलेलं शेड्यूल कंपल्सरी म्हणजे हंड्रेड पर्सेंट फॉलोअप घ्या. आपल्याला काही अडचणी असतील तर नक्की ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर प्रत्येक रोगासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह फवारण्या ज्या दिलेल्या असतात त्या नक्की घ्या, कारण आपल्याकडे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव झाला तरी व्हायरस वाढतो, इतरत्र तुमची तुटाळे असेल, नागाळे असेल, याचे सुद्धा स्पेशली व्हिडिओ मी तुमच्यासाठी दिलेले, ते आपण नक्कीच चॅनलला जाऊन बघू शकता. आता हे सर्व जर कोणी चॅनलला नक्कीच व्हिडिओला कोणी नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळायला मदत होईल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.